या देशाच्या समतेसाठी ज्यांनी ज्यांनी महत्वाचे काम केलं त्या सर्व महान विभूतींना मी त्रिवार वंदन करतो. आणि या देशाला खऱ्या अर्थानं एका सूत्रामध्ये गुंफणाऱ्या बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या संविधानात त्रिवार सलाम करतो की आज हा जो एवढा मोठा जनसमुदाय या इथं एकत्र जमलेला आहे, जो वेगवेगळ्या जाती धर्मामध्ये विभक्त होता, तो खऱ्या अर्थानं आज एकत्र झालेला आहे. याचं एकच कारण म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं हे संविधान आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि यासाठीच आजची लढाई ओबीसीच्या सत्ता संपादनाची आहे, त्याचबरोबर या देशातलं संविधान वाचवण्याची सुद्धा आहे. या देशातल्या ओबीसीला खऱ्या अर्थानं जर सत्ता मिळवायची असेल तर या देशातलं संविधान टिकलं पाहिजे. आणि यासाठीच या देशामध्ये अजूनही अर्ध जागा असलेला हा ओबीसी समाज याला या देशामध्ये जागृत करण्याची गरज आहे असं मला वाटतं. आज आपण पाहतो की या देशातला ओबीसी समाज सर्व पक्षापक्षामध्ये विभागला गेलेला आहे, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक अत्यंत महत्वाचं वाक्य आहे. बाबासाहेबांनी स्वतः असं म्हटलेलं आहे की scheduled caste and OBCs form majority of the population of the India. There is no reason why they should not rule the country. म्हणजे बाबासाहेब म्हणतात की या देशातला शेड्यूल कास्ट आणि ओबीसी आणि अल्पसंख्याक हा देशातला 80% वर्ग आहे आणि मला समजत नाही की हा समाज एकत्र येऊन आपल्या या देशातली सत्ता हातामध्ये का घेत नाहीत. बाबासाहेबांच्या शब्दात सांगायचं तर सत्ता संपत्तीपासून वंचित असणारा जो बाबासाहेबांनी इंग्रजी मध्ये म्हटलंय have nots, जे आतापर्यंत या देशामध्ये सत्ता संपत्तीपासून वंचित आहेत, आणि त्यांना बाबासाहेबांनी मतदानाचा अधिकार देऊन खऱ्या अर्थानं सत्तेवरती बसवण्याचा मार्ग प्रशस्त करून गेलेत. पण दुर्दैवानं 70 वर्ष झाली, अजूनही या सर्व जाती जमातीमध्ये विभक्त असलेल्या माणसाला एकत्र येऊन या देशाच्या सत्तेचं राजकारण करता येत नाही. मी बाळासाहेब आंबेडकरांना धन्यवाद देतो की खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये एक नवा प्रयोग होतोय, वंचित आघाडीच्या नावानं एक नवा प्रयोग होतोय की या महाराष्ट्रामधला छोटा छोटा जातीमध्ये असणारा हा जो वंचित समुदाय आहे त्यांना एकत्र करून त्यांना या सत्तेची गुरुकिल्ली देण्याचा प्रयत्न बाळासाहेब आंबेडकर करतायत. हे अत्यंत चांगली गोष्ट आहे की भावना हे 2019 काळाची गरज आहे असं मी समजतो, कारण 2019 हे सालच आहे की याच्यामध्ये या बहुजनांना, या वंचितांना सत्ता मिळाली नाही तर हे या देशातलं कदाचित शेवटचं इलेक्शन असेल आणि त्यानंतर सत्ता तर दूर, परंतु गुलामी शिवाय दुसरा पर्याय राहणार नाही. याचं कारण की या देशामध्ये आज सुद्धा कोळवळकरांची औलाद या देशाला हिंदू राष्ट्र बनवण्याचं स्वप्न पाहत आहे. आम्हाला कुठच्या धर्माबद्दल काही बोलायचं नाही, सर्व धर्म अत्यंत चांगले आहेत, परंतु माणसा माणसामध्ये भेद करून काही ना गुलाम ठेवणारी ही जी काही मनोवृत्ती आहे ती मनोवृत्ती या देशामध्ये संपवायला पाहिजे. आणि जे जे अशा पद्धतीने या देशामध्ये बाबासाहेबांच्या संविधानाला नख लावण्याची चर्चा करतात, गोष्ट करतात, ते सर्व देशद्रोही आहेत आणि त्यांना देशद्रोहाच्या गुन्ह्याखाली अटक झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे आणि यासाठी आपल्या सर्वांनी एकत्र यावं एवढंच मी सांगतो. वेळेचं बंधन असल्यामुळं मी आपलं भाषण इथे संपवतो. एवढ्या लाखोच्या संख्येने आपण सर्वजण इथे आलात त्याबद्दल आपल्या सर्वांना क्रांतिकारी जय भीम करतो. धन्यवाद. जय भीम.